माझं नाव महेंद्र मुकुंदराव भोपडे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे निमगाव येथे. मलकापूर मतदारसंघामध्ये आपले आमदार राजूभाऊ एकडे त्यांची विकास कामे करताना त्यांनी कोणत्याही जाती धर्माचा हे न करता त्यांनी गावात कामं केले. त्यांनी तांडावस्तीचे रस्ते सुद्धा केले, स्मशानभूमी रोड, पाणी पुरवठा योजनेत मोठे टाकीचं बांधकाम केलेलं आहे. गावात पूर्ण पाईपलाईन केलेली आहे. नदीवर बंधारे बांधून त्यांनी 25-30 वर्षापासून जे विहिरी कोरड्या होत्या त्यांना पाणी आलेलं आहे. जवळपास 70 ते 80 फुटापर्यंतच पाणी आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्यांनी खूप मोठा प्रश्न मार्गी लावलेला आहे.
की राजू भाऊनं सर्वात माझं आणि शेतकऱ्यांचं महत्त्वाचं काम केलं सिंगल फेजचं. राजू भाऊचे विकास कामं म्हटलं म्हणजे राजू भाऊने ते कोल्हापूर बांधारे घेतले आणि 3, 4 की 5 घेतले.
काही लाखो रुपये त्यांनी अनुदान दिलेलं आहे, ते आज परिपूर्ण झालेलं आहे. तर त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण जाणवत नाही. तर त्यांचं वैयक्तिक असं आहे प्रेमळ स्वभाव आम्ही जाणू शकतो की तिथं कोणीही आले म्हणजे दुःखासाठी ते अति धावून येणारे माणसं आहेत.
तसेच निमगाव गावामध्ये PHC साठी त्यांनी भरपूर प्रयत्न करून PHC साठी इथं जागा उपलब्ध करून दिली निमगाव. तसेच तलाठी कार्यालय वगैरे, तलाठी मंडळ अधिकारी कार्यालय बांधकाम.
नंतर 3 कोटी रुपयाची पाईपलाईन सँक्शन करून दिलेली आहे आमच्या गावात. आणि संकट काळात मदतीला धावून येणारे असे हक्काचा एक माणूस मी सांगू इच्छितो विकासाच्या बाबतीत. कारण की आजपर्यंत जे काही लोकप्रतिनिधी आले त्यांनी फक्त पैशाचं आणि याचं राजकारण केलेलं आहे. आपले जे सध्याचे मलकापूर विधानसभेचे जे आमदार आहेत राजूभाऊ एकडे यांच्याबद्दल दोन गोष्टी सांगू इच्छितो अशा की जे आमदार त्यांचं आता जे लोक त्यांना आमदार म्हणतात तर त्यांना आता लोक पाणीदार आमदार असं समोर यायला लागलंय.
तुम्हाला आमदार कोणी भेटणार नाही आणि राजू भाऊ शिवाय पर्याय नाही. जर तुम्हाला विकासाची गंगा वाहत राहावं असं वाटत असेल तर तुम्हाला राजू भाऊ शिवाय पर्याय नाही.
माणूस एकदम सरळ साधा आणि चार चौघात मिळून मिसळून राहणारा माणूस, कोण्या गोष्टीचा गर्व नाही. त्याच्यामुळे सगळ्या जनतेचा कौल जो आहे तो कौल असा आहे की आम्हाला राजूभाऊच पाहिजेत.
की बा कोणाच्याही भूल थापांना बळी न पडता किंवा पैशाच्या भरोशावर हे करता, पैशांचे तुम्हाला आमिष दिल्या जातील, तुम्ही त्याला बळी न पडता फक्त विकास आणि विकास याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि राजेश भाऊ एकडे असे व्यक्तिमत्व आहे की त्यांनी फक्त विकास आणि विकासच करून दाखवलेला आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही जनतेला हे सांगू शकतो, 2 नंबरच्या बटनावर हे करून त्यांनाच निवडून आणा.